वस्ताद मच्छिंद्रजी वाघ.
माती आखाडा 1 वर चालू कुस्तीनंतर 86 किलो विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर लालपट्टी, साईनाथ कदम नांदेड निळी पट्टी तयार राहा.
मॅट नंबर 2.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर मुंतजी सरनोबत धाराशिव रेड कास्टोम आणि चव्हाण मुंबई शहर ब्ल्यू कास्टोम.
मॅट क्रमांक 2 ची चालू कुस्ती झाल्यानंतर परिमलराव चंद्रपूर लाल कास्टोम, अक्षय पारदे पालघर निळा कास्टोम, मनीष मोहिते धाराशिव लाल कास्टोम, गौरव कोळेकर सातारा निळा कास्टोम तयारी लागायचं पहलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
येस.
प्रदीप काळे लातूर चितपटेने विजय.
मदने सर, मदने सर थांबायचं. पत्रकार आमचे TV9 मराठीचे पत्रकार कुणालजी जायकर, मनोजजी सातपुते या सर्व पत्रकार, लहूजी दळवी, समीरजी मन्यार, सर्व या पत्रकार बांधवांचे, माजी नगरसेवक विजयजी गव्हाळे आणि आमदार संग्राम भैया जगताप जे आजच्या या महाराष्ट्र केसरी 2025 सोहळ्याचे मुख्य आयोजक आहेत.
चला विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर लालपट्टी, साईनाथ कदम नांदेड निळी पट्टी.
आमदार संग्राम भैया जगताप आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सिद्धारामजी सालीमठ सर आपलं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने, आमदार श्री संग्राम भैयाजी जगताप यांच्या वतीने मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आहे. महिला आघाडीच्या आशाताई निंबाळकर, साधनाताई बोर्डे, दीपालीताई आढाव, अरुणाताई गोयल, आशाताई गायकवाड, संगीता ससे, सुजाता कदम, कार्तिकी बोधले, लगर, राणी भाकरे, मंजू शिरसाट आणि शिवव्याख्याती प्रणाली कडूस याही मान्यवरांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केलेला प्रतीक पाटील सांगली हा विजयी. चला पारस बिडकर अहिल्यानगर लाल फीत विरुद्ध राजू कटला चंद्रपूर निळफीत. आपण आत यायचा.
या कुस्तीनंतर अमर मोहनकर नागपूर लाल फीत विरुद्ध ओम तापकीर पिंपरी चिंचवड ब्लू फीत आपण तयार राहायचा.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर मुंतजीर सरनोबत धाराशिव रेड कास्टूम, आशिष जाधव मुंबई शहर ब्ल्यू कास्टूम.
क्रीडा शिक्षक प्राध्यापक आदरणीय धोपावकर सर उपस्थित आहेत. महाराष्ट्र केसरी स्पर्धेच्या उद्घाटन समारंभात मी त्यांचं स्वागत करतो, विनंती करतो कृपया आपण सर्वांनी खाली बसून घ्या. खंडू मॉनिटर द्या ना, मॉनिटर वर एक भरपूर द्या.
माथ्या आखाडा 2 वर कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांचं आगमन होत आहे. मान्यवरांना विनंती आहे, माथ्या आखाडा 2 वर आपण कुस्ती लावण्यासाठी यायचं आहे.
हॅलो. मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला नवनाथ गगनमाले रायगड विजय झालेला आहे. अभिनंदन.
येणार आहे का?
परिमलराव चंद्रपूर लाल कास्टूम, अक्षय पारधी पालघर निळा कास्टूम. चला
भारत देशाने ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं, पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब उपस्थित झालेले आहेत.
परिमल हातवर परिमल.
आपल्या अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय यशवंतजी डांगे साहेब, आपलंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
अक्षय.
पद्मश्री सन्माननीय पोपटरावजी पवार, त्याचबरोबर आयुक्त यशवंतजी डांगे साहेब, अहिल्यानगर महानगरपालिका.
युवराज गुरुंदले आपण लाल फीत आणि निळा फीत आणायच्यात.
मी अजितदादा जगताप यांना विनंती करतो, आपण कृपया स्टेजकडे यावं, माझ्या डायसकडे यावं. अजितदादा जगताप.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर यांच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
Muntajir Sarnobat Dharashiv red costume आणि चव्हाण मुंबई शहर ब्ल्यू कास्टूम.